नाही, याच्यामध्ये करंजे या गावात पोस्ट शाहूपुरी हद्दीत एक 18 वर्षापेक्षा कमी असलेली मुलगी जी शाळेतनं आली होती, तिच्या स्कूल बसमधनं ते उतरले असताना त्याच्या बाजूलाच राहणारा आणि आधी त्यांच्याच त्याच्यात राहणारा एक आर्यन वाघमळे नावाचा मुलगा आहे, तो 18 वर्ष कंप्लीट केलं आहे त्यांनी जस्ट आणि तो स्वतः शिकतो कुठेतरी 12वीला. तर त्याचं एकतर्फी प्रेम होतं. त्यांनी मग माझ्याशी बोल, हे कर म्हणून तिला चाकू लावला आणि मग बाजूला फ्लॅटमध्ये घेऊन जाऊन मग म्हणजे एका अपार्टमेंटच्या खाली जाऊन त्याचं म्हणणं होतं, तू माझ्याशी प्रेम कर. एकतर्फी प्रेमात ना त्याने हा चाकू दाखवून तिला ॲबडक्शन केलं होतं, धमकी देत होता. मग तिथलेच स्थानिक आणि यांनी पोलिसांना कळवलं, स्थानिक आले, पोलीस आले आणि त्याला ओव्हरपॉवर करून अटक करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आम्ही या व्यक्ती म्हणजे मुलाविरुद्ध, आर्यन वाघमारे विरुद्ध, वाघमळे विरुद्ध पोक्सो, कारण ती मुलगी 18 वर्ष छोटी आहे, ॲबडक्शन, विनयभंग, हत्यार कायदा, जखमी करणे म्हणजे गंभीर दुखापत करणे अशा प्रकारची कलमं लावून गुन्हा दाखल करत आहोत. पोस्ट शाहूपुरीला आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक दोन जे सोडवायला गेले होते त्यांना एक हाताला थोडं लागलेलं आहे, जे नंतर ज्याला ओव्हरपॉवर करताना त्यांना इकडे चाकू होता तो पकडताना.